पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणारे आणि नरेंद्र मोदींच्या निर्णय क्षमतेला प्रश्नचिन्हांकित करणारे Raj Thackeray अचानक फडणवीसांच्या भेटीला पोहोचले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची वर्षा निवासस्थानी जाऊन मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी भेट का घेतली हे मात्र अद्याप कळू शकलेलं नाही. दीर्घकाळ परदेशामध्ये सुट्टी घालवून Raj Thackeray भारतात परतले. सुट्टी संपवून भारतात आलेल्या राज ठाकरेंनी ऑपरेशन सिंदूरच्या निमित्तानं नरेंद्र मोदींवर टीका केली. नरेंद्र मोदींनी घेतलेले ऑपरेशन सिंदूर संदर्भातले निर्णय हे सुद्धा राज ठाकरेंनी प्रश्नचिन्हांकित केले. इतकं सगळं बुधवारी केल्यानंतर Raj Thackeray मुख्यमंत्री फडणवीसांना भेटायला गेले असं समजतंय.
नाही, राज ठाकरेंचे सगळ्यांचे चांगले संबंध मी पहि- पहिल्यांदा सांगितलं. ते Devendra Fadnavis आंशी भेटले असतील, निश्चित काही राजकीय गप्पा सुद्धा झाल्या असतील, पहलगाववर झालेल्या हल्ल्यासंदर्भात सुद्धा ग- गप्पा झाल्या असतील. म्हणून त्यांना असं वेगळं काही घडतंय असं पाहण्याचं काही कारण नाहीये. ते नेहमीच सर्व राजकीय नेत्यांच्या भेटी घेत असतात किंवा त्यांना भेटत असतात.